सिरोंचा तालुका मुख्यालयापासून अवघ्या 32 किलोमीटर अंतरावर असलेल्या जाफराबाद चेक ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या चार गावांमध्ये अनेक समस्या आहेत. या समस्या सोडवण्याकडे स्थानिक प्रशासनाचं दुर्लक्ष होत असल्यानं नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलं आहे. त्यामुळे येथील समस्या लवकर सोडवण्यात याव्यात अशी मागणी नागरिकांनी केली आहे. जाफराबाद चेक ग्रामपंचायत हद्दीत एकूण चार गावांचा समावेश आहे. स्थानिक प्रशासनाद्वारे या गावातील समस्या सोडवण्याकडे सातत्यानं दुर्लक्ष होत असल्यानं नागरिकांना समस्यांचा सामना करावा लागतोय. स्थानिक प्रशासनाकडून नागरिकांना विविध मूलभूत सुविधा पुरवणं गरजेचं आहे. याशिवाय रस्ते, नाली बांधकामांसह गावातील स्वच्छता राखण्याची जबाबदारी ग्रामपंचायत प्रशासनाची आहे. मात्र स्थानिक प्रशासनाला याचा विसर पडल्याचं दिसून येत आहे. गावात पक्के रस्ते आणि नाली नसल्यानं नागरिकांना रहदारीस अडचणी येत आहेत. ग्रामस्थांनी अनेक वेळा ग्रामपंचायतीला भेट देत निवेदन दिलंय. येथे सिमेंट कॉन्क्रीट रस्ता बांधकाम करण्याची मागणी केली आहे, परंतु प्रशासनानं लक्ष दिलं नाही. पावसाळ्यात या चारही गावातील नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतंय. प्रशासनानं येथे सोयी सुविधा निर्माण कराव्यात अशी मागणी आहे. डासांची पैदास मोठ्या प्रमाणात होत आहे. यामुळे कीटकजन्य आजार बळवण्याचा धोका आहे. रस्त्यांवर मुरूम न टाकल्यानं सध्या रस्त्यावर चिखल पसरलेला आहे. याशिवाय नाल्यातील गाळाचा उपसा केलेला नाही, त्यामुळे पावसाचं पाणी आणि सांडपाण्याचा निचरा योग्य प्रकारे होत नसल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे सदर समस्या तात्काळ निकाली काढण्याची मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. Bureau report, news 7 Marathi, Sironcha, Gadchiroli.